आता निवडणुकाचे पडघम वाजायला लागलेत. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपल्या सगळ्या मित्रपक्षांना एकत्रित करून जे काँग्रेसच्या आघाडीत जाणार नाहीत आणि जे भाजपामध्ये जाणार नाहीत असे सगळे मित्र आम्ही गोळा करायचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नारायण अंकुशे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात नाही तर देशभरामधील सर्व माजी सैनिकांची एक संघटना झाली आहे. त्यांनी एक भारतीय जवान किसान पार्टी अशा नावाने किसान जवान एकत्रित आहेत. आणि त्याचबरोबर तेलंगणामध्ये अब की बार किसान सरकार अशी घोषणा देऊन आलेल्या BRS party आहे, तेव्हा त्यांच्याशी आमची सगळी चर्चा चालली. आम्ही शेतकरी संघटना त्याच्यामध्ये आहोत आणि याच्यामध्ये हे एकत्रित निवडणुका लढवणार आहोत. आज विशेष आनंदाची बातमी म्हणजे आमचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माझ्या शेजारी बसलेले आहेत की जे नेव्हीमध्ये या एअरफोर्समध्ये मोठं काम केलेलं आहे आणि त्यांची उमेदवारी आम्ही इथं जाहीर केलेली आहे.
नमस्कार, मी गोपाळ यशवंत जाधव, भारतीय वायुसेना निवृत्त. मी 20 वर्ष भारतीय वायुसेनेमध्ये आपल्या देशाच्या सेवेखातीर मी तिथं राहिलेलो आहे. रिटायरमेंटनंतर बऱ्याच एक वेगवेगळ्या ठिकाणी मी सामाजिक सेवेमध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर आजची जी भारताची जी परिस्थिती आहे किंवा पॉलिटिकल म्हणा किंवा इतर परिस्थितीचा विचार केला तर एक अशा प्रकारची ज्वलंत भावना निर्माण होते की ज्यामध्ये आपल्याला काहीतरी करावे अशी इच्छा निर्माण होते. त्यासाठी समाजातील जवान आणि किसान जे शोषित आहेत आजपर्यंतच्या 76 वर्षाच्या कालावधीमध्ये जवानासाठी पण आपण शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणून खूप मोठे गाजावाजा करतो, पण ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा सैनिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने पुढं कोणीच येत नाही आणि ते प्रश्न आत्तापर्यंत जसेच्या तसे प्रलंबित आहेत. आणि ह्या भारतामधील कृषीप्रधान देशातील शेतकरी आणि सीमेवर लढणारा सैनिक हे दोन्ही पण वंचित असून ह्या वंचितासाठी आपल्याला काहीतरी करायला हवं ह्या शुद्ध भावनेतून आम्ही ह्या फील्डमध्ये उतरण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ह्या संदर्भातून विधानसभेतील 288 जागा आणि लोकसभेच्या 543 जागा संपूर्ण भारतीय जवान आणि किसान ह्या दोन्ही पार्टी लढवणार आहेत आणि ह्याच्यातून जे काय आपल्याला चांगल्या प्रकारचं समाजाला देता येईल ते देण्याचा आम्ही आमच्या सढळ आणि निष्पक्ष भावनेतून आम्ही व्यक्त करतो.